सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा.
यारानाची शैक्षणिक यारी. नडगाव परिसरात शैक्षणिक साहित्याचं वितरण. ठाकरेसेनेने जपली वैभवशाली परंपरा. पुनश्च एकदा नडगाव शिवसेना अर्थात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने आणि युवा सेनेने आपली वैभवशाली परंपरा सुरू केली असून याराना ग्रुप गोरेगाव मुंबई यांच्या सौजन्याने नडगाव परिसरातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. याराना, दोस्ती, मैत्री आणि मग त्यांचा एक कंपू आणि त्यानंतर सुरू होते धाबा आणि धबधब्याची संस्कृती. मात्र मुंबई गोरेगाव येथील हा याराना ग्रुप प्रचलित चंगलवादी संस्कृतीच्या पलीकडे जाऊन सामाजिक उत्थापन आणि माणुसकीचं संवर्धन हा मंत्र जपत आहे. याच सेवाभावी वृत्तीने त्यांनी नडगाव शिवसेना शाखेच्या संयुक्त विद्यमाने नडगावमधील किसान हायस्कूल नडगाव, जिल्हा परिषद शाळा नडगाव, भटपाडा, दोनघर, मानीचापाडा, बेलपाडा आणि जिल्हा परिषद शाळा साखरपाडा येथील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं. याराना ग्रुपचे श्री कैलाश भाई आणि त्यांच्या मित्रपरिवाराचे शाखा प्रमुख शरद भालके यांनी स्वागत केले. यावेळी भास्कर भालके, उपसरपंच राजेश भालके, राम जागरे, अरुण मडके, संतोष मांजे, सरपंच नरेश रेरा, कल्पेश पवार, युवा सेनेचे जिल्हा युवा अधिकारी स्वानंद शेलवले, अतुल भालके, हर्षद राऊत, योगेश लुटे, भालचंद्र भालके, पोलीस पाटील दत्ता पाटील, अरविंद मांजे, तुषार भालके, तन्मय भालके, सागर भालके आणि अमित हरळ यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ तसेच शिवसैनिक उपस्थित होते.